हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं चाललं आहे माझं सकाळ सकाळ स्वयंपाक करायचा. आंघोळ वगैरे करून, देवपूजा वगैरे करून मग स्वयंपाकाला मी स्टार्ट करत असते. तर इथं चपात्या, भाजी तर झाली होती, भेंडीची भाजी वगैरे केली होती, मला दाखवायला भेटलं नाही, सॉरी. आणि इथं चपात्या आणि दूध ठेवलं होतं. सकाळ सकाळ दूध आणि I mean दूध तर तापवायला पण ठेवतच असतो. तर इथं चपात्या काय लवकर आहे ना, हे माझा गॅस मोठा नाही आहे जास्त, त्याच्यामुळं चपात्या लवकर होतच नाही. मग थोडं ते बनवून अजून थांबावं लागतं मला. तर असं काहीतरी आहे. आणि आहे ना, इथं चाललं होतं अन्वीचं. अन्वीचं अजून बडबड चालूच असते दिवस. तिचं आहे ना, म्हणजे उठली होती झोपेतून आणि तिची बडबड चालूच होती. आणि तिचे पप्पा तिला आंघोळ घालत असतात. मग मला विचारत होती, मी जाऊ का आंघोळीला, मला नाही जायचं, असं तसं. मग तिला बोलत करत चालू असतं सकाळचं रुटीन माझं. आणि देवपूजा वगैरे, आंघोळ केली, देवपूजा वगैरे करूनच मग मी स्वयंपाकाला लागत असते. आधी पीठ मळून ठेवते आणि मग त्याच्यानंतर मग चपात्या, भाजी ठेवून जाते आणि मग त्याच्यानंतर चपात्या करते, मग दुधाला वगैरे ठेवते आणि चहा वगैरे पण करायचा असतो आणि हिला दूध द्यायचं असतं सकाळ सकाळ. तर असं काहीतरी माझं सकाळचं रुटीन असतं. आणि तिचं भांडे वगैरे तसेच पडले, तुम्ही बघू शकता. आणि असं स्वयंपाक करताना तर तेवढा तर पसारा होतोच घरात, आहे का नाही. आणि थोडं दूध खूप घट्ट होतं दूध, मग थोडं पाणी वगैरे टाकत असते मी त्याच्यामध्ये. आणि इथं चपात्या बघा ठेवायला पण मला हे नव्हतं, हे काय म्हणतात डिश वगैरे याच्यामध्ये ठेवली होती. आणि भाजी तर झालीच होती, तुम्हाला सांगितलं मी, भेंडीची वगैरे भाजी केली होती. तर सकाळचं इतकं धावपळ, इतकं धावपळ, स्वतःसाठी वेळ केस विचरायला वगैरे काहीच भेटत नाही. आपलं पटपट पटपट करा. आणि त्याचं तर चालूच असतं नवऱ्याचं की पटकन कर, पटकन कर, मला कामाला उशीर होतोय, मला कामाला उशीर होतोय. आणि इथं चाललंय त्याचे डब्बे, तर त्याला डब्बे भरायचे असतात. मग त्याला मग डब्बे वगैरे धुवून आणतो तिथूनच वाटतं. मग आता नंतर डब्बे भरायचे असतात. मग अजून व्हायच्या होत्या चपात्या, त्याला म्हणलं थांब थोडं, नंतर भर चपा डब्बे. आणि मग त्याने आंघोळ वगैरे घातली होती अन्वीला, म्हणलं थोडं पावडर वगैरे लाव तोपर्यंत मला एवढं करू दे. झालं थोडंच पीठ राहिलं आहे आता, मग केलं.
काय म्हणली, काय म्हणली मला Anvi? What did you say? Tell me.
तुम्हाला काय म्हणली?
नाही खायची का?
तुम्हाला काय म्हणली अन्वी? अन्वी काय म्हणली मला तू? तुम्हाला काय म्हणली सांग आधी. हा काय म्हणली? मोबाईल मोबाईल बघती म्हणली.
ये मग.
आ मी गेम खेळते का तुझ्या पप्पासारखी?
हम्म.
गेम खेळते तुझ्या पप्पासारखी मी दिवस आणि रात्र. होय ग?
हम्म.
मोबाईल मोबाईल बघती म्हणती मला. दोन मिनटं बसले नाही की लगेच आली माझ्याजवळ. आणि बाप दिवस आणि रात्र बघते तेव्हा नाही त्याला ओरडत.
चप्पल काय?
बापाची लाडकी.
चप्पल काय?
नाही घालत.
काय?
नाही,
काय?
मी नाही घालत. जा, काय करते बोल.
काय?
फटके देईल,
तू फक्त दी.
फटके देईल. पप्पाला फोन करू? पप्पाला फोन करू का तुझ्या? मारायला होते तुझ्या पप्पाला तुला.
हा कर.
हिला मार म्हणते अन्वीला, आगाऊपणा करते.
कर. कर.
काय काय करू?
पप्पाला फोन कर.
कशाला कशाला?
कर. हा.
नाही करायचं मला.
चप्पल काय?
नाही, माझ्यावर ओरडते का? अशी मारीन पटकू पटकू, इकडून पटकून तिकडून.
काय?
आवाज खाली.
तू आवाज खाली.
माझा आवाज खाली गेला असं साथ देशी देते.
आवाज तू आवाज खाली.
चुप,
चुप.
शटअप.
तू चुप.
काय <laughs> बोलायला तरी येते का तुला?
तू चुप.
होय काय?
ओय, गाव चप्पल घाल.
बॅड गर्ल तू, बॅड गर्ल.
हं? दोन द्या बाई गं.
नाही, धोंडे बॅड बॉय आहे.
हा.
Bad boy.
Mummy चप्पल.